नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतील जो तारक मंत्र आहे त्या तारक मंत्राचा अर्थ समजावून घेऊ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तारक मंत्र हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्राच्या नावातच त्याचा अर्थ आहे तारक. तारक म्हणजे तारणारा. आपल्याला प्रत्येक अडचणीतून, संकटातून तारणारा. स्वामींचा मंत्र त्यांच्या भक्तांना दिलेली एक ही अनमोल भेटच आहे. स्वामींचा हा आपल्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. स्वामींनी आपल्या मनाला, सेवेकऱ्यांच्या, भक्तांच्या मनाला केलेला हा एक उपदेश आहे की तू निर्भय हो, निशंक हो, मी तुझ्या पाठीशी आहे. किंवा भक्तांनी निशंक कसं असावं, निर्भय कसं असावं, स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी असं आपल्याला यातून सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण स्वामींच्या महान सर्वश्रेष्ठ तारक मंत्राचा अर्थ समजावून घेऊ. तारक मंत्र म्हणजे काय? तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, सर्व समस्या, सर्व संकट, आजारपण वगैरे ह्या सर्व गोष्टीतून आपल्याला जो तारून नेतो तो तारक मंत्र. ह्या तारक मंत्रात प्रचंड ताकद आहे. अनेक भक्तांना ह्या तारक मंत्राची प्रचिती आलेली आहे. तर आज आपण या स्वामींच्या महान आणि श्रेष्ठ तारक मंत्राबद्दल आहे ना आपण जाणून घेऊया. तारक मंत्राची सुरुवात. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे.
निशंक हो.
निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. बघा, स्वामी आपल्याला नेहमी सांगतात की त्यांचं वचन आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचाच आधार घेऊन आपल्या मनाला असं सांगितलं जातं की कसलीही भीती बाळगायची नाही, कसलंही भय आपल्या मनात येऊ द्यायचं नाही. कारी कारण आहे ना, स्वामींचं प्रचंड बळ, ताकद आपल्याबरोबर आहे. स्वामी आपल्या सेवेकऱ्यांबरोबर, भक्तांबरोबर नेहमीच असतात. त्यामुळे कुठल्याही नकारात्मकतेला जागा देऊ नका. आपल्या मनात जी काही भीती असेल तिला अजिबात जागा देऊ नका. स्वामींची शक्ती सदैव आपल्या पाठीशी आहे. स्वामी आपल्याबरोबर आहेत, अजिबात घाबरू नका. पुढे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
बघा, स्वामी कुठल्याही तर्काच्या पलीकडचे आहेत. म्हणजे स्वामींच्या लीला अनुभूती भक्तांना येतात किंवा आलेल्या आहेत, त्याला तुम्ही कुठलाही तर्क लावू शकत नाही. ते या तर्काच्या पलीकडचे आहेत. स्वामी हे अवधूत आहेत. अवधूत ही अध्यात्मातली सर्वोच्च स्थिती आहे. आणि स्मरणगामी, स्मरणगामी म्हणजे मनापासून जर तुम्ही हाक मारली, स्वामींचं मनापासून स्मरण केलं तर ते लगेच भक्तांच्या हाकेला, सेवेकऱ्यांच्या हाकेला धावून येतात. हे ते स्मरणगामी. पुढच्या वाक्यात अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींना काहीच अशक्य नाही आहे, सगळं काही शक्य करतात ते. एखादी गोष्ट, आपलं एखादं काम आपल्याला असं वाटतं की हे कसं शक्य आहे, हे तर खूप अवघड आहे, पण हे स्वामी अगदी सहज शक्य करून दाखवतात. अनेक भक्तांना, सेवेकऱ्यांना याचा अनुभव आलेला आहे. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य झालेल्या आहेत. हा स्वामी भक्तींचा हा स्वामी भक्तीचा महिमा आहे. पुढे, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. म्हणजे बघा, जिथे स्वामींचे पाय आहे, जिथे स्वामींचं पवित्र वास्तव्य आहे, अशा ठिकाणी कसल्याच गोष्टीची कमतरता नसते. आणि आपल्या भक्तांचे प्रारब्ध, आपल्या भक्तांच्या आयुष्यात किंवा सेवेकऱ्यांच्या आयुष्यात जे घडणार आहे, जे प्रारब्ध बदल बदलण्याचे ते प्रारब्ध बदलण्याचे सामर्थ्य स्वामींमध्येच आहे. आता इथं म्हटलंय की कुठल्याच गोष्टीची कमतरता नसते. याचा अर्थ असा नाही की आपल्याला हवं ते आपल्याला हवं ते आपल्या आयुष्यात घडेल, असं नसतं. स्वामींना आपल्यासाठी जे जे योग्य ते ते त्या त्यावेळी ते पुरवत असतात. बघा, आपल्या आई असते किंवा मी सुद्धा एक आई आहे, मग आपल्या लेकराला काय पाहिजे, त्यांनी नाही मागितलं तरीसुद्धा ती आई देते. जे आपल्या लेकरासाठी योग्य आहे तेच स्वामी आपल्याला देत असतात. आपल्यासाठी काय योग्य, काय अयोग्य, काय बरोबर आहे तेच ती माऊली आपल्याला देत असते. आपण कुठल्याही फळाची अपेक्षा न करता फक्त स्वामी महाराजांची सेवा करायची असते. सेवा केली का मेवा तुम्हाला मिळणार हे नक्कीच. स्वामी आपल्याला आयुष्यात काहीच कमी पडू देत नाही. पुढे, आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला.
बघा, स्वामी महाराज जेव्हा अक्कलकोटला होते, अक्कलकोटला जेव्हा त्यांचं वास्तव्य होतं तेव्हा त्यांनी खूप लीला केल्या. अनेक भक्तांना मृत्यूच्या दाढेतून खेचून आणलं, अनेक भक्तांना मोक्षाचा मार्ग दाखवला. त्यामुळे स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही नेऊ शकत नाही. उगाच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. बघा, कधी कधी आपल्यासमोर अनेक अडचणी येतात, वाईट काळ येतो, पण या वाईट काळात पण आपण घाबरून जायचं नाही, खचून जायचं नाही, आपण खंबीरपणे उभे राहायचं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की स्वामींची शक्ती आपल्याबरोबर आहे, आपल्या जवळ उभी आहे, स्वामी आपल्या पाठीशी आहेत. त्यामुळं अजिबात घाबरून जायचं नाही. कितीही मोठं संकट येऊ द्या, स्वामी आपल्याला त्यातून बाहेर काढतातच. आपण फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि त्या संकटाला तोंड द्यायचं आहे, सामना करायचा आहे, अगदी न डगमगता. आपण जर पूर्ण श्रद्धेने विश्वासाने स्वामींना हाक मारली, स्वामी आपल्याला त्या संकटातून तारून नेतातच, स्वामी आपली मदत करतातच, आपल्या पाठीशी उभे राहतातच. पुढे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. बघा, स्वामींनी बऱ्याच जणांना असाध्य आजारातून बाहेर काढलेलं आहे, अनेकांना जीवदान दिलेलं आहे. मगाशीच म्हटल्याप्रमाणे स्वामींनी अक्कलकोटला खूप लीला केल्यात, ते आपण स्वामी चरित्रात वाचतो, ऐकतो. त्याचाच अर्थ इथे आहे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा. अक्कलकोटच्या लीलामध्ये स्वामींच्या मुखामध्ये जे वाक्य निघेल ते त्या आजाराचं औषध असायचं. त्यामुळे जन्म आणि मृत्यू हा स्वामींचाच खेळ आहे. त्यामुळे आपण अजिबात घाबरायचं नाही. स्वामी हे आपली आई आहेत, आपण त्यांचं बाळ आहोत, हे समाधान आपल्याला वाटलं पाहिजे, याचा आनंद आपल्याला वाटला पाहिजे. स्वामी आपल्याला आपल्या आईच्या मायेनेच सांभाळतात. पुढे, खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. बघा, आपल्या मनामध्ये स्वामींबद्दल आहे ना दृढ विश्वास, श्रद्धा पाहिजे. आपण मनापासून स्वामींची सेवा केली पाहिजे. स्वामींना मनापासून हाक मारा. इथं आपल्या मनाला आपल्याला तेच सांगायचं आहे. कितीही वाईट काळ आला तरी आपला विश्वास ढळू द्यायचा नाही, आपली श्रद्धा ढळू द्यायची नाही, वाईट विचारांना अजिबात जागा द्यायची नाही. स्वामी आपल्या संकट काळात धावून येतात, त्यासाठी आपला संपूर्ण समर्पण भाव खूप महत्त्वाचा आहे.
समर्पण भाव असला की आपल्याला प्रचिती ही यायलाच लागते. पुढे आठव त्यांनी कितीदा दिली त्यांनी साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. बघा, आपल्या जीवनामध्ये आपल्याला संकट येतात, वाईट काळ येतो, मग आपण स्वामींचा धावा करतो. स्वामीसुद्धा आपल्याला मदतीला धावून येतात आणि आपल्याला तारून नेतात. इथं आपल्याला तेच सांगितलंय की स्वामींनी आपल्याला कशी साथ दिलेली आहे. स्वामी जेव्हा जेव्हा आपल्या पाठीशी उभे राहिले तेच आपल्याला आपल्या डोळ्यासमोर ठेवायचं आहे, ते आपल्याला आठवायचं आहे. त्यामुळे आपण सकारात्मक राहतो आणि स्वामींची सेवा आपल्याकडून जास्तीत जास्त होते. आणि अशा प्रकारे सकारात्मक राहून केलेली सेवा स्वामींपर्यंत लवकर पोहोचते. पुढे विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. पंचप्राणामृत पंचप्राणामृत विभूती, नमन, नाम, ध्यान, तीर्थ यालाच पंचप्राण म्हटलंय. विभूतीला खूप महत्त्व आहे. त्यानंतर नमन. नमन म्हणजे भजन, कीर्तन, नामस्मरण, जप किंवा आपण जी काय स्वामींची सेवा करतो, स्तोत्र, चरित्र, जी काय आपली सेवा करतो ते नमन. आणि नाम म्हणजे जप. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जो जप करतो आणि जी ही जी काही भक्ती सेवा करतो त्यातूनच ध्यान होतं. पुढे तीर्थ. आपण जेव्हा तारक मंत्र म्हणतो ते तीर्थ आपण जे पाणी भरून घेतलेल्या पेल्यावर जो हात ठेवून जो मंत्र म्हणतो, तारक मंत्र म्हणतो, ते तीर्थ. ते तीर्थ आपण प्राशन करतो. या पाचही गोष्टी विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ यात स्वामींची शक्ती, स्वामींचं चैतन्य आपल्या मनात तयार होतं. म्हणून हे तीर्थ आपण ग्रहण करायचं असतं, ग्रहण करायचं आहे म्हणजे प्यायचं आहे. पुढे हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी स्वामी कदा जया गीती हाती. हे तीर्थ आपण मनोभावे घ्यायचं आहे आणि त्याचे येणारे सकारात्मक बदल आणि स्वामींचे येणारे अनुभव याची प्रचिती घ्यायची आपल्याला. एकदा तुम्ही स्वामींची भक्ती सेवा करायला लागलात ना की तुम्ही जरी स्वामींना सोडायचं म्हटलं तरी स्वामी तुम्हाला सोडणार नाही. म्हणजे स्वामी तुमचं कल्याण करूनच राहणार, करतातच ते आपलं कल्याण. स्वामी आपल्या आयुष्याचं सोनं करणारच.
असंच आपल्या मनाला सांगण्यात आलेलं आहे. असा हा तारक मंत्र आपल्याला तारून नेणारा हा तारक मंत्र, याचा असा अर्थ आहे. जर जसा मला समजला तसा मी तो तुम्हाला सांगितला. हा तारक मंत्र तुम्ही रोजची जी स्वामींची सेवा करता त्या सेवेमध्ये हा तारक मंत्र म्हणत जा. निदान दिवसातून एकदा तरी म्हणत जा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर आता लाईक आणि शेअर नक्की करा आणि छान छान कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.